नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे शुभांगी एस के ब्लॉगमध्ये.
सौभाग्य देवता.
आम्ही गेलो होतो रात्री गणपती बघायला. सगळ्या गणपतीचं डेकोरेशन दर्शन घेतलं.
साठी आलो आहे.
किसन नगरला गेलो होतो काल.
जन्मापासून.
परवा गेलो होतो आम्ही घनसोलीला. तो पण व्हिडिओ टाकायचा, अजून तो टाकला नाही, पण हा आधी टाकते. आणि बघा किती मस्त मस्त डेकोरेशन इथं केलं आहे आणि गणपती पण किती छान छान आहेत. हा बघा, हा बघा गणपती किती मस्त आहे. ठाण्याचा राजा पण मस्त होता. सगळे गणपती छान आहेत किसन नगरचे.
बालमित्र गणेशोत्सव मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत. मानस, आपणास विनंती आहे.
लाइटिंग बघा किती छान केले. किसन नगरची लाइटिंग आहे ही. त्याच्यानंतर आम्ही गेलो ठाणेचा इच्छापूर्ती गणपती. इथं मठा स्वामींचा मठाचं डेकोरेशन पण केलेला. छोट्या गणपती ठेवलाय त्याच्यामध्ये, खूप छान केलेला. हे बघा, श्री स्वामी समर्थ मठ, त्याच्यामध्ये छोटा गणपती ठेवलाय आणि स्वामींचा फोटो आहे बघा. वरतून व्हिडिओ काढलाय, खालून पण काढलाय, तर तुम्हाला दिसेलच आता. पण छान केलेलं डेकोरेशन हा. गणपती बघा, गणपती बाप्पा मोरया. आणि इथं हा डॉग सगळ्यांना हात मिळवतोय, सगळ्यांना आशीर्वाद देतोय. ठाण्याच्या इच्छापूर्ती गणपती बघतोय, बघायला आलो तिथं आहे हा डॉग, सगळ्यांना हात देतोय. आणि इथं आता मी दर्शन घेते. ठाण्याचा महाराजा, चला तुम्हाला पण दाखवते. किती द्यायची? बघ ना, भारी केलंय ना.
वाघळेचा राजा या आता इथं आलोय. गर्दी बघा किती आहे.
निषाद लोखंडे करत आहेत, याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. नित्यानंद शेठ यांचे मंडळातर्फे खूप खूप आभार. आपले सहकार्य दरवर्षी असेच लाभावे ही मंडळाची इच्छा.
आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो श्रीनगरला. इथं मेला लागलाय श्रीनगरला. गणपती बघा, गर्दी होती तिथं भरपूर, म्हणून आम्ही आतमध्ये नाही गेलो, बाहेरूनच दर्शन घेतलं. मग कानातले घेतले. बघा, इथं मेला लागलाय श्रीनगरचा महाराजा. लाईन खूप होती, मग आम्ही दर्शन बाहेरूनच घेतलं मग, कारण त्या सोहमला लाईनीमध्ये उभं राहायला नको असतं म्हणून. बघा तो सोहम बघा कसं वाकून बघतो. मग पाऊस पण जोराचा आला, मग आम्ही गेलो. मग कानातले घेतले, दोन जोडी कानातले घेतले. चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.